नवापूर शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षातर्फे वाढत्या पेट्रोल आणि डिझेल दरवाढी विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. शहरातील पेट्रोल पंपासमोर "वा रे मोदी तेरा खेल, सोने के दाम में मिलता है तेल" अशा घोषणाबाजी करत मोदी सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सूरज गावित, नगरसेवक खलील खाटीक, युवा नेता आकाश गावित, प्रितेश गावित, मोसीम खान, अमर गावित, आनंद गावित, आशिष गावित, स्तवन वसावे, एजल गावित यासह असंख्य युवक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सूरज गावित यांनी मार्गदर्शन केलं. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक बाळासाहेब भापकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
महाराष्ट्रात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय महबूबभाई शेख यांच्या आदेशान्वये तसेच जिल्ह्याचे प्रभारी सत्यजितदादा सिसोदे यांच्या मार्गदर्शनाखाली Nandurbar जिल्ह्यात संपूर्ण साही तालुक्यांच्या ठिकाणी आणि शहरांच्या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे डिझेल व पेट्रोल दरवाढी कमी संदर्भात केंद्र सरकारच्या निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी नवापूर BPCL petrol पंपासमोर केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी इथं सगळं युवक काँग्रेसचे कार्यकर्ते जमलेले आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये ज्या पद्धतीने केंद्र सरकारने 2014ची निवडणूक ही डिझेल आणि पेट्रोल दरवाढीवरून निवडून आलेले, म्हणजे मागील 10 वर्षात त्यांना या डिझेल, गॅस आणि पेट्रोल दरवाढी संदर्भात विसर पडलेला आहे. त्याचीच आठवण म्हणून आज आम्ही केंद्र सरकारला आठवण देऊ इच्छितो की सध्याच्या जो डिझेल आणि पेट्रोलचा भाव आहे, जी महागाई आहे, ती सरकारने लवकरात लवकर कमी करावी, अन्यथा भविष्यात देखील अन्य स्वरूपाचं आंदोलने राष्ट्रवादी युवक काँग्रेसमार्फत करण्यात येईल.